नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण आपल्या मुख्य बातमीकडे वळूया. मित्रांनो, आज आपली मुख्य बातमी आहे 16 सप्टेंबर ची खुशखबर, सरकारी व निमसरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतन बाबतीत झाली वेतन वृद्धी, आले नवीन अपडेट समोर, जाणून घ्या सविस्तर. या संदर्भामध्ये माहिती जाणून घेऊया, चला तर पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे कर्मचाऱ्यांच्या वेतन वृद्धीबाबत आले नवीन अपडेट समोर. सरकारने घेतला मोठा निर्णय. सरकारने काय निर्णय घेतला, कोणत्या कर्मचाऱ्यांसाठी निर्णय घेतला, कोणत्या कर्मचाऱ्यांच्या वेतनामध्ये वेतन वृद्धी झाली, वेतन वृद्धीचा लाभ केव्हा प्राप्त होणार आहेत, उपरोक्त सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ मित्रांनो सुरुवातीपासून शेवटपर्यंत आवश्यक व हमखास पहा. चला तर करूया या आजच्या महत्त्वाच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची, कामाची आणि दिलासादायक असल्यामुळे आपल्या सर्व मित्र परिवारांना शेअर करूया. चला तर करूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूज, वेतन त्रुटी समिती पुढे संघटनेची मागणी, प्रशासकीय विभागाचे अभिप्राय व समितीचा शिफारस बाबत अहवाल प्रसिद्ध, मागण्या अमान्य झाल्याची मुख्य कारणे याबाबत माहिती पाहणार आहोत. सातव्या वेतन आयोगामध्ये असणाऱ्या विविध संवर्गातील वेतन त्रुटी दूर करण्यासाठी राज्य सरकारने खुल्लर यांच्या अध्यक्षतेखाली समितीचे गठन करण्यात आले होते. या समितीने सदर समितीने विविध संवर्गातील वेतन बाबतीत संबंधित संघटनेने केलेल्या मागण्या तसेच प्रशासकीय विभागाचे अभिप्राय व सदर खुल्लर समितीने केलेली शिफारस बाबत अहवाल सामान्य प्रशासन विभागाकडे प्रसिद्ध करण्यात आला आहे. ज्या संवर्गाच्या संदर्भात न्यायालयाने सातव्या वेतन आयोगातील त्रुटीबाबत आदेश दिले असतील अशा संवर्गातील वेतन श्रेणीतील त्रुटीचा सखोल अभ्यास करून अहवाल सादर करण्यात आलेला आहे. आणि या अहवालाप्रमाणे प्रशासकीय विभाग मार्फत एखाद्या विशिष्ट संवर्गाच्या सातव्या वेतन आयोगातील वेतन श्रेणीमधील त्रुटी संबंधित सादर करणाऱ्या प्रकरणाची तपासणी करणे समितीला आपल्या कामासाठी स्वतःची कार्यपद्धती ठरवण्याचा पूर्ण मुभा देण्यात आली होती.
सदर त्रुटी समितीकडे खुल्लर समितीकडे एकूण 442 संवर्गातील पदांच्या वेतन श्रेणी सुधारणा करण्याबाबतचे प्रस्ताव प्राप्त झाले होते. त्यापैकी समितीने 441 संवर्ग पदाच्या शिफारशी खुल्लर समितीने आपल्या अहवालात समाविष्ट करण्यात आले आहे. अशाश्वत प्रगतीबाबत सातव्या वेतन आयोगाच्या संदर्भात अशाश्वत प्रगती योजना लागू करण्याच्या संदर्भात तरतुदी वित्त विभागाच्या निर्णयाप्रमाणे विहित करण्यात आल्या आहेत आणि विविध मागण्यानुसार वित्त विभागाला प्राप्त झालेल्या वित्त विभागाने समितीला केलेल्या शिफारशीच्या अहवालाप्रमाणे वेतन वृद्धी करण्याच्या संदर्भात शासन निर्णय निर्गमित केला. ज्या संवर्गावर अन्याय झाला असेल त्यांनी त्यांचे निवेदने सरकारकडे वेतन त्रुटी निवारण करण्यासाठी अहवाल सादर केला आहे. आता यावर आणखी निर्णय होईल. करिता Active Education YouTube चॅनलने आपल्या माहितीस तो हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much for watching this video.